महाराष्ट्रातील मराठी इन्फ्लुएन्सर यूज करून त्यांना पैसे देऊन त्यांच्याकडूनच आता उरफाटी सगळं व्हिडिओ बनवायला लागणार सगळ्यांना.
हम्म.
ते आम्हाला पण आलं होतं की तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अशी अशी गोष्ट आता चालू आहेत की प्रमोशन करायचं, प क्रिएटर लोकांना पैसे द्यायचे आणि सांगायचे की असे असे व्हिडिओ बना, वंताराचं नाव घेऊ नका. लोकांचा रोष हेच आहे की महाराष्ट्राच्या बाहेर काय गेली, महाराष्ट्रात राहून पण उपचार होऊ शकतात ना.
हम्म. हम्म. आपला महाराष्ट्र सोडून तिला का घेऊन गेले ते?
आमचं पण तेच म्हणणं आमचं पण तेच म्हणणं आहे, महाराष्ट्र सोडून कशाला, महाराष्ट्रामध्ये उपचार द्या, चांगले चांगल्या प्रकारे त्यांची हेल्थ चांगली ठेवा, कोण खुश होणार, सगळेच खुश होणार. तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर पाठवता जसं काय महाराष्ट्र भिकारी आहे अक्का, महाराष्ट्रात पैसेच नाही कोणाकडे, महाराष्ट्र सरकार सगळे भिकारी आहे.
हम्म. हो. ही सॅड रिअलिटी आहे, पण हे खरं आहे.
हत्तीला परत द्या वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या असतील. आता तुम्हाला सोशल मीडियावर उलट्या गोष्टी बघायला भेटेल. इनडायरेक्टली माधुरी Mahadevi hatti जी वंताराला गेली ते योग्य कसं काय
नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरनं कळलाच असेल, तर त्याच्याबद्दल आता सगळीकडे खूप जास्त चर्चा होती या या विषयाबद्दल. आणि असं आपण आपण म्हणजे लोक एक साईडला झाले ते, आणि म्हणजे अर्धे लोक एक साईडला आणि अर्धे लोक एक साईडला झाले ते. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे,
की विषय तुम्ही सध्या बघितला असं इकडं माधुरी हत्तीचं सगळं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे. आणि त्यात अजून विषय असा की ते वंताराला नेले त्यामुळे सगळे लोक जिओमध्ये जिओचं पोर्ट करतात दुसऱ्या सिममध्ये, लोकांची भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. लोक सोशल मीडिया टाकतात ब्रिंग बॅक माधुरी म्हणून. सगळे तुम्ही एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, सगळे तुम्हाला स्टोरी सगळी माहिती असेल. आता ह्याची मागची दुसरी स्टोरी आता आम्ही तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही आता बघितलं असेल सोशल मीडियावर खूप अशा गोष्टी घडतात की वंताराच्याबद्दल निगेटिव्ह सगळं झालेलं आहे, सगळं लोकांच्या मनात राग आहे, गुजरातलाच का गेली, इथं येऊन महाराष्ट्रामध्ये तुम्ही उपचार का करू शकत नाही, तिथंच ठेवा वगैरे वगैरे. तर तसं म्हणले गेले की आम्हाला पण वाटते की नाही का दोन्ही बाजूने विचार, लोकांच्या इकडे एका साईडला भावना आहे आणि एका साईडला त्या हत्तीची हत्तीनीची हेल्थ आहे, आरोग्य आहे, ते त्यांनी.
आरोग्याचं हा
तर विषय असा आहे की असंच आता आम्ही आता बसलो होतो आणि आज आम्हाला या विषयात आम्ही आतापर्यंत असं कधी ह्या अशा कोणत्या खोल विषयावरती कॉन्ट्रोवर्शियल विषयावरती कधीच हात नाही घातला.
नाही बोललोय आणि चर्चा पण नाही केली आहे.
तर ह्यावेळेस का बोलावे
पण आता आज आम्ही विषय काढला कारण की तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत अशा गोष्टीचं ज्याचं मला प्रमोशन आलं होतं होतं म्हणजे मी ते केलं नाहीये का, ते तुमच्यासाठी नाही केलंय.
आलंय.
हा आलंय पण ते केलं नाहीये मी.
तर मग ते काय विषय होता की तुम्ही तुम्हाला आता सोशल मीडिया आतापर्यंत होते की ब्रिंग बॅक माधुरी किंवा हत्तीला परत द्या वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या असतील. आता तुम्हाला सोशल मीडियावर उलट्या गोष्टी बघायला भेटेल. इनडायरेक्टली माधुरी Mahadevi hatti जी वंताराला गेली ते योग्य कसं काय हे तुम्हाला दाखवलं गेलं, दाखवलं जाईलच मी सांगाल तुम्हाला फक्त. कारण विषय कसा, सगळा हा पी आर म्हणजे सगळा हा एक प्रकारचा आता चालू आहे प्रमोशन.
हम्म
एक प्रकार तुम्हाला सांगू शकतो की सगळे जे सोशल मीडिया व्हिडिओ बन बनवणार आहेत सगळ्यांना आता प्रमोशन येणार आहे त्या गोष्टीची की तुम्ही असं दाखवून घ्या की वनतारा किती चांगलं आहे आणि वनतारा ह्या वनताराचा ह्यामध्ये काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, हे सगळं पेटांनी केलेलं आहे आणि हे कोर्टाने आदेश दिले म्हणून आम्हाला करावं लागते, असं सगळं ते तुम्हाला सांगितलं जाणार आहे.
वंतारामध्ये आणि माधुरी
आणि ते खरं पण आहे, पण ते त्यांची बाजू महाराष्ट्रातील मराठी इन्फ्लुएन्सर यूज करून त्यांना पैसे देऊन त्यांच्याकडूनच आता उरफाटी सगळं व्हिडिओ बनवायला लागणार सगळ्यांना.
हम्म
ते आम्हाला पण आलं होतं की असे असे व्हिडिओ बना, तुम्ही वनताराचं नाव घेऊ नका, पण इनडायरेक्टली असं दाखवून द्या की Mahadevi hatti तिकडे गेली किती चांगले असं दाखवून द्या, अशी व्हिडिओ आली. ते आम्ही मी म्हणलं पायल म्हणली मला म्हणली की पाय प्रतीक हे प्रमोशन नको करायला, कारण ऑलरेडी आपण ज्यांच्या लोकांच्या जीवावर आपण हे व्हिडिओ बनवतोय, आपण ज्यांच्या पुढे जातोय, पैसे घेऊन त्यांच्याच आता भावना दुखवणार अशा गोष्टी करणं पण चुकीचं आहे. आणि
आणि असं नाही करू शकत आम्ही. पण इकडं काय म्हणजे आपण लोकांच्या भावना आहेत तिच्यासोबत आणि ती आता एवढं वर्ष इकडे होती आणि अचानक तिकडे गेल्यावरती ऑब्व्हियसली सगळ्यांना वाईट वाटणारच आहे. पण लोकांचं पण असं म्हणणं असतं की नाही का आपल्या इथं उपचार का नाही होऊ शकत. आता ती तिकडे तिचे चांगले उपचार होणार आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण एक इमोशनल अटॅचमेंट जे असते आणि कोल्हापूरातल्या सगळ्या लोकांना ते झालंय अटॅचमेंट, तर तर त्याच्याबद्दल मी तशी परत व्हिडिओ करून नाही का असं तुमचं सगळ्यांचं मन मला नव्हतं दुखवायचं, त्याच्यामुळे आम्ही नाही म्हणलो.
म्हणलं की पहिलं तुम्हाला व्हिडिओ करून सांगावं की अशा अशा आता गोष्टी समोर येणार आहेत, अशा उलटपाट्या गोष्टी मराठी क्रिएटर लोकांना पैसे देऊन उरफाट सगळं आता होणार आहे परत की वनतारा किती चांगले आता असू पण शकतं.
येणार आहे.
तर आम्ही काही एवढे मोठे नाही की सांगू शकत ते विरुद्ध कोणाच्या कोण कोण चांगलं कोण वाईट, एवढं आपण मोठे नाही.
हम्म ते पण आहे.
पण आपण जे आमच्या आम्ही व्हिडिओ बनवणार म्हणून व्हिडिओ बनवणार आहे म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अशी अशी गोष्ट आता चालू आहेत की प्रमोशन करायचं, प क्रिएटर लोकांना पैसे द्यायचे आणि सांगायचे की असे असे व्हिडिओ बना, वनताराचं नाव घेऊ नका आणि अशा प्रकारे व्हिडिओ बना की माधुरीला तिकडे नेलेलं चांगलं आहे. आणि एक हां
एक प्रकारे पी आरच पी आर टीमच असतात त्या. सो हे लोक म्हणजे नाही का पी आर टीम असं ऑब्व्हियसली चांगलं असू वाईट असू त्याच्याबद्दल नाही का त्यांना त्यांच्या क्लिअर करायची असती साईड, त्याच्यामुळे ते सगळे पसरत असतात.
मी त्या
आणि ऑब्व्हियसली सगळ्यांचं काम आहे काही ना काय, पण आम्हाला नाही पाहिजे असं काही काम की ज्याच्यामुळे तुम्ही सगळे हर्ट व्हाल आणि तुम्हाला एक वेगळा आमच्याकडनं संदेश मिळेल, असं तर मी काही नाही करणार आहे.
कारण मी आतापर्यंत बघितलं ज्यांनी दोघा तिघांनी जे व्हिडिओ केलेत त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये पण लोकांनी ओळखलेले की ह्याला पैसे भेटलेत हा म्हणून ह्याची बाजू वेगळे बदलतोय, वेगळे सांगतोय.
हो
आता ह्यात बरं पहिली गोष्ट राजकारण आहे, सगळ्यात मोठी गोष्ट ह्यात राजकारण आहे.
बरोबर आहे.
आणि ह्यामुळे ना ह्यात माग कोण चाहते, कोण भडकवते एवढी गोष्टी, कोण असं करते, आम्ही त्यावर काय बोलणार नाही. फक्त तुम्हाला एक सांगाल,
आणि ते आम्ही सांगू पण नाही शकत, कारण की आम्ही एक सामान्य लोक आहे, आम्हाला राजकारणातलं काही पडलेलं नाही, कोणाचं काही पडलं नाही. फक्त आता जे न्यूज चालले ते त्या माधुरीच्या, आपल्या माधुरी हत्तीच्या, तर त्याच्यामुळे ते वाईट वाटते आणि ते प्रमोशन आल्यामुळे आम्हाला हे सगळं बोलावं लागते की असं असं पण होऊ शकतं.
ते तुम्हाला एक सांगावं लागते की असं असं आता होणारच आहे, होणारच आहे.
हम्म होऊ शकतंच. हा, म्हणजे बघ ना, आता आपण नाही केले म्हणून, पण बाकी सगळ्यांनी तर केलं करणार ऑब्व्हियसली, पैसे भेटल्यावरती.
हां, करणारच करणार, कारण आपले कमी फॉलोअर्स आहेत. आता ज्यांची याची असेल ना त्यांना जास्त जास्त पॅकेज भेटेल असणार, मग ते करणार.
हम्म
जाऊन एक व्हिडिओ बनवायची, अशी प्रकारे व्हिडिओ बनवायची की लोकांना काही वाटलं नाही पाहिजे आणि वंतारचंही नाव नाही आलं पाहिजे, असा विषय.
पण ते इनडायरेक्टली त्यांना सपोर्टच सपोर्टिव्हच ती व्हिडिओ असणार आहे. पण कसं आहे, आता लोकांना पैसे भेटले तर ते करतातच, पण काय हरकत नाही, सगळ्यांचा पैसे कमवायचा एक वेगवेगळा जरिया असतो, त्याला आम्ही काही नाही म्हणत आहे. जे लोक करतील त्यांना पण काही नाही बोलत आहे, म्हणजे ज्यांना करायचं ते करू शकतात, फक्त मला नाही तुमच्या भावना दुखवायच्यात, तो माझा वेगळा विषय. सो
बस बाकी काही ना, तुम्हाला एवढंच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमधून की असा असा विषय चालू आहे, बाकी काही नाही. आणि जे आहे ते सगळं राजकारण आहे, ह्याच्यामध्ये राजकारण इन्व्हॉल्व आहे, त्यामुळे ह्या गोष्टी जास्त ताणल्या गेलेल्या आहेत. लोक लोकांनी भावनामध्ये पण आपला स्वतःचा उपयोग कसा करायचा हे बघितलेलं आहे, बाकी काही नाही.
हम्म हो.
आणि असं की इकडची बाजू आम्हाला वाईट आणि इकडची बाजू वाईट, आमचं असं काही नाही. आम्ही इक्वलमध्ये बाबा असं पण शकतं की बाबा तिला काय फ्रॅक्चर असतील किंवा तिला काय झालं असेल, तिला काय, त्यांचे मी बघितलं अकाउंटवर जाऊन व्हिडिओ पण बघितले, ते फ्रॅक्चर वगैरे दाखवलेले आहेत तिचे.
हम्म
आणि इकडं पण असं आहे की व्हिडिओ पण बघितलं की बाबा हत्तीच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलेलं आहे, ती पण रडलेली असं दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये पण सगळ्या गोष्टी. लोक लोक पण भरपूर त्यासाठी रडलेले आहेत, लोकांचं एक जिव्हाळा झालेला आहे त्याच्याबरोबर. त्यामुळे दोन्ही बाजूमध्ये आपण एका साईडने बोलणं पण गरजेचं हे नाही मला वाटत. आणि बस
आणि एका साईडने आपण एका साईडने बोलणारे आपण आहे तरी कोण, म्हणजे आपणच दोघं जर एका साईडने बोललो त्याला काही पॉइंटच नाही, म्हणजे
आता कोण बरोबर कोण चुकते का आपण आपण ठरवणार नाही.
ते नाही सांगू शकत.
आम्हाला फक्त तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की असं असं प्रमोशन आता यायला लागलं सगळ्या क्रिएटर लोकांना, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील.
आणि फक्त माधुरी
बस तुम्ही समजून जा की ह्याला पैसे आलेले आहेत आणि ह्यांनी ह्यामुळेच हा व्हिडिओ असा बनवलेला आहे.
पण चला गाईज, आम्ही तर असं काही प्रमोशन करणार नाहीये, फक्त एवढंच की माधुरीची हेल्थ चांगली राहिली पाहिजे. सो मी एवढीच तिच्यासाठी प्रार्थना करेल.
बा आपण एवढ्या कॉन्ट्रोवर्शियल विषयामध्ये पडणार नाही आहे.
हम्म
फक्त आपल्यापर्यंत एक गोष्ट आली ती तुमच्यापर्यंत शेअर करावी, आम्हाला वाटलं की शेअर करावी म्हणून, बस बाकी काही नाही. की असंही होतंय, असे हे प्रमोशन येतात, ते पैसे लोकांना भेटतात ते मराठी क्रिएटरला, आणि ते तुम्हाला प्रमोशन करून तुमचं माइंड माइंड डायव्हर्ट करायचा प्रयत्न करणार आहे, बाकी काही नाही.
म्हणजे कोण मनापासून व्हिडिओ काढतच नाही की बाबा हा आपल्याला खरंच कन्सर्न वाटतोय आणि आपण व्हिडिओ काढला पाहिजे, म्हणजे पैसे भेट भेटतात ते म्हणून व्हिडिओ करायचा आहे. म्हणजे हे तर मी तर विचारच केला नव्हता ह्या गोष्टीचा की असं पण काय प्रमोशन असेल, या गोष्टीचा मी नव्हता केला विचार.
हां हां, प्रमोशन आलं म्हणलं, पहिले म्हणलं पहिलं प्रमोशन आले माधुरी आधीचे, म्हणलं असं असं ठीक आहे, म्हणलं करू, म्हणलं माधुरी आधीसाठी आपण करू शकतो.
हम्म
नंतर व्हिडिओ बघितली, प्रमोशन काय ते बघितलं की असं दाखवायचं की माधुरी आत्तीचं तिकडे किती चांगलं आहे आणि किती कसं काय काय, म्हणजे एक प्रकारे आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही करा ना, महाराष्ट्रामध्ये तिला इकडं आणा, इकडे महाराष्ट्रामध्ये तुम्ही बनवू शकता.
त्यांचा कौतुक सोहळा.
महाराष्ट्र सरकार काय करते मग, महाराष्ट्रामधनं हत्ती तिकडे चाललाय. महाराष्ट्र सरकार आमचा टॅक्स, आमचे पैसे घेते, ते काय करते मग? इथे तुम्हाला जनावर सांभाळायला जमत नाही तर काय फायदा ना त्या गोष्टीचा?
हम्म.
इकडं ब- बनवा तुम्ही, इकडं तिला इलाज द्या, इकडे इलाज देऊ शकत नाही का?
इथं पण उपचार होऊ शकतात.
लोकांचा रोष हेच आहे की महाराष्ट्राच्या बाहेर काय गेली, महाराष्ट्रात राहून पण उपचार होऊ शकतात ना.
हम्म. हम्म. आपला महाराष्ट्र सोडून तिला का घेऊन गेले ते?
आमचं पण तेच म्हणणं आमचं पण तेच म्हणणं आहे, महाराष्ट्र सोडून कशाला, महाराष्ट्रामध्ये उपचार द्या, चांगले चांगल्या प्रकारे त्यांची हेल्थ चांगली ठेवा, कोण खुश होणार? सगळेच खुश होणार. तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर पाठवता, जसं काय महाराष्ट्र भिकारी आहे अक्का, महाराष्ट्रात पैसेच नाही कोणाकडे, महाराष्ट्र सरकार सगळे भिकारी आहेत.
हम्म. हो. ही सॅड रिअलिटी आहे, पण हे खरं आहे.
त्यामुळे बाकी काही नाही. भेटूयात आपण परत नवीन व्लॉगमध्ये. आणि तुमचं मत नक्की ह्या व्लॉगमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचून देत, लोकांना समजून दे की आता काय चाललंय.
हम्म.
ही जी भावनिक एकदम नाही का मनापासून खेळा मनापाशी राहणारी गोष्ट होती, एकदम भावनिक, लोक त्या त्या हत्तीसाठी रडत होते, पण ते आता झाली एकदम पी आर, म्हणजे एकदम प्रमोशन झाले.
हो. पी आर म्हणजे डायरेक्ट प्रमोशनच, पेड प्रमोशन ते पण
हां, एक प्रकारे पी आर म्हणजे कसं त्या व्यक्तीला चांगलं कसं ते दाखवण्याचा प्रयत्न चालू, म्हणजे ही हे सगळं कंडिशन, ही सगळी सिच्युएशन आहे ना वेगळ्या लेवललाच गेली एकदम. त्यामुळं बस, बाकी काही नाही. बाय बाय सर्वांना, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये आपल्या नेहमीप्रमाणे नेहमीसारखं.
नवीन ब्लॉगमध्ये.